आज आदरणीय सहकार महर्षींच्या समाधीला साक्षीला ठेवून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो. या महिन्यात असे अनेक योग आहेत. मी 11 तारखेला राजीनामा दिला. त्यांनी या देशामध्ये समाजाची सुधारण्याची क्रांती घडवली. त्या दिवशी महात्मा फुलेंची जयंती होती. आज निर्णय करतोय मी, मोहिते पाटील कुटुंब निर्णय करतोय, आपण सगळेजण तुम्ही दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज निर्णय करतो. आणि योगायोग बघा, ज्यांनी आपल्याला देशाला समाज व्यवस्थेची राज्यघटना लिहून दिली ते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती. म्हणजे हे सगळे योगायोग होत चाललेले. आणि आवर्जून सगळ्यांना सांगायचं की सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी कधीही कोणताही निर्णय करायचा झाला तर जनतेला, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय केलेला नाही. साहेब पहिल्यांदा शेकापमधून काँग्रेसमध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं, या शिवरत्न बंगल्यावरच विचारात घेतलं आणि मग प्रवेश केला. तीच परंपरा आपण 2019 साली तुम्हाला सगळ्यांना विचारून निर्णय घेतला आणि आज सुद्धा मोहिते पाटील परिवार तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार नाही. 2019 साली पक्षाने आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठे दादांनी आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम करायचं आहे.
तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला निवडून दिलं. सत्ता आणून दिली, कायदेशीर कारवाईला पुढे गेली, त्याची इतिहासात नोंद झाली. माळशिरसला आपण आमदार दिला, पंढरपूर मंगळवेढ्यात सुद्धा आदरणीय दादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी पोटनिवडणुकीत आमदार निवडून दिला. पक्षाने जे जे कार्यक्रम सांगितले ते ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राबवले. हे सगळं करत असताना मला आवर्जून सांगायचं आहे की दादांनी खासदार असताना खासदार निधी काय असतो हे प्रत्येक गावाला ओळख करून दिली. इथं जमलेल्या सगळ्यांनी सांगा, तुमच्या गावात एक नाही काम केलंय दादा. विरोधी पक्षात राहून त्या त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून दाखवलं. आज दोन्ही पालखी मार्ग, साताऱ्यावरून जाणारा पंढरपूरला रस्ता, साताऱ्यावरून जाणारा लातूरचा रस्ता, हे सगळे सिमेंट रस्ते, पालखी मार्ग, नॅशनल मार्ग कुणाच्या काळात मंजूर झाले? मोठे दादा जेव्हा खासदार होते, गडकरी साहेबांना पत्र दिलं, आज 6-6 पदरी रस्ते झाले. त्याच्यानंतर दादासाहेबांनी सकार महर्षींच्या जयंतीला, शतक महोत्सवी जयंतीला विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलवरती आदरणीय रणजितदादांनी ब्रिटिश काळापासून प्रलंबित असलेली लोणंद पंढरपूर रेल्वेची मागणी केली. रणजितदादा ज्यावेळेस राज्यसभेचे खासदार होते, राज्यसभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या काळच्या रेल्वे मंत्री होत्या, त्यावेळेस मागणी केली. त्यानंतर मोठे दादांनी पाठपुरावा केला आणि रणजितदादांनी केला. साहेब योगायोगाने त्यावेळेस सरकार महर्षींच्या जयंतीला आचारसंहिता लागू झाली, म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही, परंतु त्या भाषणात सांगितलं त्यांनी की आम्ही याचा नक्कीच विचार करू.
फोटोग्राफरचा फोटो घ्यायला मिलिंद.
आणि बजेट होतं नंतर, आणि बजेटमध्ये शेवटचं रेल्वे बजेट होतं, त्यानंतर एकंदरीत बजेट सुरू झालं केंद्रामध्ये. त्या बजेटमध्ये सुरेश प्रभू साहेबांनी 1000 कोटीची तरतूद केली आणि 100 कोटीची टोकन अमाऊंट दिली.
आज एक महाशय आपल्या मतदारसंघात सगळीकडे बोलत सुटलाय, मी वर्षाला 1 लाख कोटी आणले,
तासाला
तासाला
त्याच्यावर जाते,
वर्षाला 1 लाख कोटी आणले, तासाला 1000 कोटी आणले असं बोलत सुटलाय. दिसले काय बाबा तुम्हाला कुठं आले, काय काम झाले तिकडे दिसलंय कोणाला? अहो ह्याला काय काम करायचे हे सुद्धा माहिती. रणजितदादांनी मला सांगितलं, अरे भैया आपण लोकांसाठी आणि वयस्कर माणसांसाठी एक स्कीम आहे, ती राबवली पाहिजे आपल्या मतदारसंघात. ती राबवली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो, प्रत्येक तालुक्यात जाऊन अपंगांना तपासण्या केल्या. तळेकर सर तुमच्याच कार्यालयात केलं साहेब, हे सगळं केलं, केंद्राचं चांगलं सामान आलं, माळशिरस तालुक्यात पहिलं वाटप झालं, चांगलं झालं. नंतर ह्या महाशयाने सीओला फोन लावला, बीडीओला फोन लावला, प्रत्येक तालुक्याच्या सामान अजून सुद्धा सगळीकडे पडू नये, त्या आपण लोकांना कसलं साहित्य जाऊन दिलं नाही. त्या त्या स्थानिक आमदारांनी, आता सगळे विरोधी आमदार आहेत, त्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की एक सुद्धा साहित्य वाटायला नाही, साहित्य वाटायचं झालं तर आमच्या हस्ते वाटायचं. सगळ्या शेवटी मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला, आमच्या हस्ते नाही झालं चालेल, कुणासाठी आले ते गोरगरिबासाठी आले, ते द्या. अजूनपर्यंत वाटत नाही, गोडाऊनमध्ये पडू नाही सगळं साहित्य. आणि 1 लाख कोटी कुठे गेले मला हे समजत नाही. आदरणीय दादासाहेबांनी नीरा देवघरचं धरण जेव्हा मंजुरी करायची होती 80च्या दशकामध्ये, निलंगेकर साहेबांसमोर प्रेस्टीजचा इश्यू केला आणि ते धरण मंजूर करून घेतलं. नंतरच्या काळात रामराजे साहेबांनी सुद्धा त्यात योगदान दिलं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विदर्भाचा जेव्हा अनुशेष निघाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच योजनांवरती राज्यपालांनी बंदी घातली. आता तिकडचा अनुशेष दूर झाला, दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामं चालू झाली. लाख मतं ज्या माणसाला दिली आम्ही, त्याचं काम होतं की मोठ्या दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं, रणजितदादांना त्या बैठकीला घेऊन जायचं, इथला आमदार घेऊन जायचा, तर गेले नाहीत बैठकीला. तेव्हा अजितदादांची राष्ट्रवादी अजून पक्षात आली नव्हती, ह्याच्या युतीमध्ये आली नव्हती, महायुतीमध्ये. विरोधी पक्षातले 2 आमदार घेऊन तिथे गेले आणि नीरा देवघरची बैठक केली. त्याच्या आधी नीरा देवघरचं काम महाविकास आघाडी असताना तुम्ही सगळं फायली तयार करून ठेवल्या होत्या, त्यांनी फक्त पुढे ढकलायचं काम केलं आणि सांगतात आता मी पाणीदार खासदार आहे. पाणी कुठं दिसलं दिसलं का बाबा? कृष्णा भीमा स्थिरीकरण, दादांचा जिव्हाळ्याचा विषय, 6 जिल्हे आणि 31 तालुक्यासाठी योजना, त्याला सुद्धा विरोध. ज्यांनी चेष्टा केली त्या लोकांना घेऊन बैठकीला. आता काय कृष्णा भीमा स्थिरीकरणच्या ऐवजी कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्शन असं नवीन नाव दिलं.
इथं जातो.
प्रत्येक गोष्टीत दिशाभूल करायची त्यांची. आणि केवळ आणि केवळ मोठे दादांना आणि रणजितदादांना कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट नाही मिळालं पाहिजे म्हणून हे सगळे कारण.
तयार झालं. वर जातो दुसरं कोण नाही करत तुम्ही आपण तिथंच.
पक्षाचे पदाधिकारी नेमताना सुद्धा प्रत्येक गोष्टीत ह्या खासदारांना काय विषय सांगतोय, माणसाची माणसं द्या. ज्यांनी मतं टाकली नाही ते ह्याच्या गाडीत माणसं, ज्यांनी मतं टाकली नाही त्यांना पद. दिवाळीच्या पाडव्याला मी इच्छा व्यक्त केली, मला खासदार की पदासाठी मी इच्छुक आहे म्हणून, आणि मी फिरत राहिलो सगळ्या मतदारसंघामध्ये. 13 मार्च का काय का त्याच्या आसपास त्यांची उमेदवारी जाहीर झाली. मग म्हणलं आता घरी बसू, काय गरज नाही, पुढच्या वेळेस काय ठरेल. परंतु माळशिरस तालुक्यातल्या जनतेने तसंच माढा लोकसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आमच्या आजोबांपासून आतापर्यंत जे प्रेम करतायत ते प्रत्येकाने मोठे दादांना आणि बाळदादांना भेटायला सुरू केलं. भैयाला आमच्या गावात पाठवून द्या, आम्हाला बोलायचं आहे. मग बाळदादांनी सांगितलं की सगळ्यांनी, मोठ्या दादांनी सांगितलं जावा प्रत्येक गावात जावा आणि लोक काय म्हणते ते ऐकून घ्या. साहेब मी प्रत्येक गावात गेलो. आमच्या आजोबांपासून सख्खा म्हशीपासून दादा रणजितदादा यांनी प्रत्येक गावात आपापली पदं असताना काय काय दिलं त्याची उजळणी करून देत होते आम्हाला. हे केलं, ते केलं. बऱ्याच वक्त्यांनी उजनीच्या विषयावरती बोलले, ह्याच्यावर बोलले, पुन्हा मी त्याच्यावर बोलत नाही. परंतु सगळ्यांनी जी आठवण करून दिली, एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं उभा राहणार असेल तर गावात यायचं, नाही तर यायचं नाही, हाय असं गाडीत बसा जावा. करमाळ्यातलं आहे, बरोबर आहे ना? करमाळ्यातलं माघारी जायचं आणि दादांना पण सांगा जाईल तिथं असाच पट्टा सुरू झाला. मी हे सगळं दररोज मोठ्या दादांना येऊन सकाळी सांगत होतो, कुटुंबातले आम्ही सगळे येऊन सांगत होतो असं असं सगळीजण मध्ये.
आणि त्यानंतर वेदना सांगायला सुरुवात केली. बऱ्याच जणांनी सांगितलं, दुधाचा दर सांगितलं, शेतकऱ्यांचे काय व्यथा हे सांगायला.